याची माहिती मिळते आहे मी प्रसार माध्यमामध्ये चॅनलवर काही अशा बातम्या मला बघायला मिळाल्या संदर्भात मला नक्की त्यांची भूमिका काय मानली मांडली पुढे याची माहिती मी घेतो आहे आणि मला या संदर्भातली पूर्ण माहिती नाही त्यामुळे मी यावर अधिक भाष्य करणं उचित होणार नाही हो देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर सिक्कामोर्तूब झाल्याची माहिती आहे मुख्यमंत्री म्हणून शुभेच्छा आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये पुन्हा नवं सरकार पुन्हा शेतकऱ्यांसाठी काय करते बेरोजगार प्रचंड वाढली महागाई वाढली आणि आणि एक प्रश्न महाराष्ट्रापुढे उभे टाकले असताना था त्या प्रश्नाच्या प्रश्नाला घेऊन आम्ही लढणं हे आमचं कर्तव्य आहे आम्ही विरोधक म्हणून आमची भूमिका आम्ही पार पाडू त्यांना आमच्या शुभेच्छा आज मी यावर अधिक बोलणार नाही पुढे ना। बोलू पण एक नक्की आहे हे सरकार जनतेने निवडून दिलं आहे का हा महाराष्ट्रातील जनता अगदी टाहो फोडून विचारते आहे त्याचं उत्तरही मिळणं अपेक्षित आहे पुढे ती चर्चा होईल तुम्हाला काय म्हणायचं आहे की हे दोन हजार मध्ये मोदींची लाट होती सुद्धा काँग्रेस बेचाळीस जागा आम्ही जिंकल्या मध्ये तर सारख्या अनेक घटना घडल्यात आणि असे वातावरण होतं की काँग्रेस दोन डिजिटपर्यंत जाणार नाही असं एक वातावरण दोन आकड्यापर्यंत काँग्रेस जाणार नाही अशा वेळेस आम्ही चौवेचाळीस जागा जिंकल्या आणि आता आम्ही सोळा जागा जिंकल्या कुठलीही अशी वेव नव्हती कुठलाही सरकारच्या विरुद्ध आक्रोश होता सरकारच्या विरुद्ध जनमत होता आणि अशा स्थितीमध्ये ह्या जो स्ट्राईक रेट आम्ही बघतो आहे सगळं बघितल्यानंतर लोकांनाच प्रश्न पडला आहे की असं कसं झालं असं कसं होऊ शकतं हा प्रश्न लोक विचारत आहेत त्यामुळे याचं विश्लेषण आम्ही आरामशीर करू घाईनं करणं चुकीचं आहे पण एक आहे की लोकांचा एवढा आक्रोश असताना लाडकी बहीणच्या नावाने पाच टक्के मतं फिरले असतील आम्ही म्हणू पण लाडकी बहीण पुढे करून पुन्हा दुसरा खेला काही झाला का दुसरा काही प्रयोग झाला का ही जी चर्चा जनमानसामध्ये आहे ती माझ्याकडून नाही तर त्यावरही आम्हाला अभ्यास करावा लागेल आम्हाला विचार करावा लागेल पण मी नक्की सांगेल की जनता आता प्रश्न जनतेला पडला आहे हे असं कसं झालं असं होऊच शकत नाही आणि महाराष्ट्रामध्ये हे शक्य नाही असं जनतेचं मत आहे बहु शेतकऱ्यांची